पक्षी कसा आला. नमस्कार मित्रांनो, मी SANDEEP GHARAT. आज आहे सातवी माल आणि सातवी मालेला आम्ही चाललो वसई विरार आणि माझ्यासोबत आहे चंदा घरत आणि ऋषाली घरत. आणि ऋषाली आता ते बॉक्स आणि चंदा बॉक्स उतरवते, तोपर्यंत मी गाडीचं ऑइल पाणी वगैरे सगळं चेक करतोय, कारण का ते भरपूर लांब आहे, कारण ऑइल पाणी चेक केल्याशिवाय केव्हाच जायचं नाही पुढं. ती फक्त चालू कर. मित्रांनो, आम्ही निघालो. ते आता पाऊस तर भरपूर रात्रपासून पाऊस पडतो, पाऊस का थांबलेला नाही. आता का बाष्पीकरण होते आतमध्ये, म्हणून आता हा जुगाड कोणाकोणाला माहीत आहे कमेंट करून सांगा. हा, आता आतमध्ये बाष्पीकरण नको होण्यासाठी हा शॅम्पू असा धरायचा. आम्ही कोकणात गेलेलो ना, तीन दिवस शॅम्पू राहिलेला, गणपतीपुळेला गेलेलो ते असंच हेच जुगाड केलेला. पूर्ण असं काचाला सोडायचं. तुम्ही काचा किती पॅक ठेवा, बाष्पीकरण होणारच नाही. बंद कर, सर्व कर चोलाचा, बंद कर बंद कर.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो. आता वाजले ग- अकरा वाजले, सकाळचे अकरा. निघालो सकाळी सात वाजता निघालेलो. चंदा पण अं, वृषाली उतरली, चंदा उतरली. आणि व्ह्यूज बघा, असं वाटतंय का आईला ढग भेटायला आलेत, पूर्ण झाकलेलं आहे. आणि हा प्लस पॉईंट झाला काय माहित आहे का, माझा गोप्रो वॉटरप्रूफ आहे ना, तर मला बरं वाटलंय. किती पाणी पडू दे, किती काय होऊ दे, तरी पण व्हिडिओ थांबणार नाही. मित्रांनो, आम्हाला वाटलं का पाऊस नसेल, पाऊस भरपूर आहे इथं. तुम्ही ब- गाडीत तर काय कशी आणली ते पण बघितली असेल तुम्ही बहुतेक. पाणी इतका का भरपूर पाणी. मित्रांनो, एवढा पाऊस आहे तरी पब्लिक काय कमी नाही. आईच्या दर्शनाला बघा, भिजत काय भिजत पण नाही. मी तर मी स्वतः भिजतच चाललोय, दुसरी पण पब्लिक भिजत चालली. वृषालीने पण छत्रीन घेतलेली नाही, एकटी चंदाने छत्री घेतली फक्त.
अशी साडीची ओटी घेते
फायनली आता आम्ही आता पोचलो, ओटी घेतो, चंदा ओटी घेतोय.
तर साडेतीनशेला पूर्ण ओटी आहे.
हा,
साधी घेते दीडशे वाली पण आहे, दोनशे वाली पण आहे.
आणि हार त्याच्यासोबत.
हार दादा हार नाही चढवत, सकाळी अभिषेक असते ना तेव्हा हार चढवते, त्यानंतर हार नाही, हार नाही घेत, ताटावर घेतात ओटी आणि नारळ ते घेतात, हार नाही घेत.
मग तेच सांगतो, हार घेतात का नाही घेत ते ते तेच विचारतो मी. घेतात, हार नाही घेत ना, ठीक आहे. एक ओटी जाते साडीची द्या.
साडीची देऊ ना,
आणि ते जय माता दीची पट्टी वगैरे बंद बंद केलं फेकतात, त्याच्यामुळे बंद केलं.
ते बंद आहे दादा, तिकडे बंद केलं. ते कसं कोणी पण कुठे फेकतात ना, त्याच्यामुळे बंद करून
ते चांगलं आहे ते.
ते साडी देऊ.
हा, ती पाहिजे, ती घे, ती घे.
झाले अशा म्हणजे याच्यामध्ये पडणार नाही.
नाही नाही, तुम्ही त्याच्यात द्या, याच्यातून प-, पडण्याची शक्यता आहे.
याच्यात देऊ का दादा?
हां, त्याच्यात द्या.
याच्यात द्या झाले. मग छोट्या साईजच्या झाल्या.
कितीला आहे ती ओटी?
दादा मोठी ताट द्या ना. कुठला दादा?
ही ओटी कितीला आहे?
साडेतीनशेला पूर्ण.
साडेतीनशे. आणि ह्या खालची
कुठला? अडीचशेवाले पण आहे, दोनशेवाले पण आहे, सगळ्याच्या वेगळे.
अडीचशे वाली आहे दोनशे. हां, जसं जसं आहे तसं. आणि चुनरी
चुंदरी बघितला, सगळं चुंदरी सहित ओटी भेटणार, चुंदरी सहित. ही घेतली अडीचशेवाली पण आहे, ही घेतली तीनशेवाली आहे, ही साडेतीनशेवाली आहे, पाचशेवाली आहे, सगळे रेट अलग अलग.
हां हां, जसं जसं रेट तुम्हाला जसा वाढेल तसं घ्यायचं, बरोबर आहे.
चालेल ना याच्यामध्ये?
हा चालेल.
दादा पर्ची लिहून द्या ना,
अं, आणि चप्पल वगैरे तो वरती
खाली ठेवून द्या ना.
बाबा चप्पला इथंच करून ठेव. चंदा चंदानी ओटी घेतलेली आहे. आणि आता मी लिप, आता पाऊस जास्त आहे, आम्ही पा-, शिडीनेच जाणार होतो, पण पाऊस जास्त आहे आणि, अ, भरपूर येते, त्यामुळे आम्ही लिपला जात होतो. पाऊस काय थांबत नाही आणि पब्लिक पण थांबत नाही आईच्या दर्शनासाठी. आणि ढ-, ढग तर बघा, ढग असं वाटतं आईला भेटायला झालंय, असला व्ह्यूज, एक नंबर व्ह्यूज. पावसात भिजलो असं काय वाटत नाही, पण तो व्ह्यूज भेटले ना चांगले आहेत. एक नंबर, एक नंबर सीन आहे. वरती गेलो तर आम्हाला काय दिसणार पण नाही का खालचं काय. एवढा पाऊस पडतो तरी पब्लिक बघा, फुल पब्लिक, पब्लिक का कमी नाही आईच्या दर्शनाला. आई, आईच्या दर्शनाला पाऊस करू नये काय करू, किती पण असू दे, वादळ आला तरी आमच्या आईचं दर्शन तर थांबणार नाही. तर आज सातवी माल आहे मित्रांनो. आम्ही एक तासानंतर आता तिकीट लाईनला चाललेलो आहोत. एक तास लाईनला लागला नंतर ना. पाऊस भरपूर आहे तरी पण प-, भक्तांची कमी नाही, भक्त भरपूर आहेत. आता अजून तिकीट घ-, घरात गेलो ना, आता तिकीट लाईनला काय नाही. ऑनलाईन सिस्टम पण आहे ते. तर यायचं जायचं फक्त अडीचशे रुपये आहे. आम्ही तीन जण, ऋषाली, मी आणि चंदा, आम्ही साडेसातशे पडले होते. आणि तुम्ही बघा पब्लिक, पब्लिक कमी होत नाही, तेवढीच पब्लिक आहे. तिकीट चेकिंग झालेलं आहे आणि तिकीट क्रॅश पण केलं जाईल. म्हणजे तीन माणसं आमची पाठवली, चंदा, ऋषाली आणि मी. आणि ती तर लाईन थोडीच आहे, इकडं पण लाईन आहे.
मित्रांनो आता वरून डबल आम्ही खाली चाललो. मित्रांनो अशा प्रकारे लिफ्ट खाली वर होतोय. बंद करा, बंद करा. अलाउड नाही. असं आहे का? ट्रेनमध्ये काढली तरी. मित्रांनो आम्ही निघालो आणि फिलिंग फक्त ट्रेन सारखी वाटते, काहीच फरक नाही. फिलिंग पूर्ण ट्रेन, ट्रेन पूर्ण ट्रेन सारखी. मधोमध एक फाटा ठेवलेला आहे का ते ट्रेन येण्याची अलग आहे, जाण्याची आहे. तिथं ते मधोमध क्रॉस होते, ते एक येणार आणि एक जाणार. ते बघा ते गेली, तर ही खाली जाणार, ही वरती येणार, ती खाली जाणार. त्या मधोमध फाटा ठेवलेला आहे. तर एवढा धुक्का आहे ना, काहीच दिसत नाही. एवढा व्ह्यू असं होतं आम्ही ढगात गेलो. एवढा व्ह्यू चांगला आहे का ऋषालीने फोन घेतला, ऋषाली पण शूटिंग करते.
असं वाटतं असते असते आम्ही स्वर्गात चाललो असं वाटतं, कारण असती असती जमीन ना गायब होत चाललेली आहे. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. हे बघा, पूर्ण खालची जमीनच काय गायब झाली. असं वाटतं देवीने आम्हाला स्वर्गात बोलवलं भेटासाठी. काहीच नाही, फक्त हिरवल, बाकी दुसरं काही नाही, धुपका बोलले म्हणून. मित्रांनो, पूर्ण लिफ्ट वरती नाही आहेत, आता आम्ही लिफ्टमध्ये आहे, लिफ्टमध्ये सोडले आम्हाला. हे बघा कसं व्ह्यू आहे माहित आहे का? आता जमीन पूर्ण गायब झाली, असं वाटतं आम्ही देवीने आम्हाला स्वर्गातच बोलवलं भेटण्यासाठी. पूर्ण गायबच झाले हिरवल पण. हे बघा, काहीच दिसत नाही. मातेचं दर्शन झालं, आम्ही दर्शन घेतलंय म्हणून आता ते चाललंय दुसऱ्या ठिकाणी. दर्शन एकदम भारी झालेलं आहे, मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. चंदा, आता आम्ही वरती आलो पाच पायऱ्यांकडे, वरती जाऊन पब्लिक बघा.
दे पाय पडला. थांब. पूर्ण धुक्याने टाकलेला आहे. काय करता? असं वाटतं जीवदानीला नाही, आम्ही वैष्णवदेवीला आलो असं वाटतं. पूर्ण असं सीन झालेला. तर वैष्णवदेवीचा कसं सीन होतो तिथे पूर्ण हिरवळ विरवळ काहीच नाही, सर्व धुक्का व्हाईट व्हाईट. गाणंच मार्ग आहे.
त्याची काय
आठवड्यातून कसं दूर निघणार?
अरे निघाल. अरे इथं बघ फक्त.
नाही निघा, तिकडे थंडी लागते.
निघताय.
तो धक्का मारते तो. गोमाता घे, बोलतो बोल. आता चंदा बोलत. व्ह्यूज बघा, काहीच दिसत नाही, फक्त ढग. आईचा रसा भेटणार, पिशवी भेटेल का तुला? मित्रांनो ऋषाली खाली उतारले आता. चंद्रभागा पण सोबत आहे आमच्या, पण तेवढीच आहे, पाऊस तेवढाच सर्व. मी खाली चाललो, झालं दर्शन वगैरे घेतलं मस्त.
मित्रांनो चला आम्ही आता बॅग पूर्ण आम्हाला भरलेलं आहे, आम्ही चाललो आता घरी. खाली चाललो. चेप चेपून भरतो, नाही बसत तरी भरतो. हा, जय महाकाली, जीवदानी माते की. नको काय करायला. अजून एक रोपे सिस्टम करायची होती, पब्लिक फुल आहे. मित्रांनो रोपे चालू झाला, रोपेमध्ये चेपचेपून माणसं भरलेली बघा. जीवदानी माते की. मदीनाचा असा फाटक आहे की लेफ्ट राईट जशी लिफ्ट वरती येणार तशी लिफ्ट आमची खाली पण जाणार. रोपे खाली कॅमेरा अलाउड नाही, त्याच्यामुळे बंद करत होतो. हे जाण्यासाठी हॉल आहे, आम्ही वरून गेलेलो ते काय तो हॉल पॅक झालेला म्हणून खालचा हॉल, खालच्या हॉल आमचा आमचा चान्स नाही भेटलेला. मग अशी पूर्ण ढगाळ वातावरण होतं, तो कोहरा पडलेला होता, कोहरा हिंदीमध्ये बोललो मी धुक्का, ज्याला धुक्का बोलतात पूर्ण, त्याच्यामुळे तो ओम दिसत नव्हता. आता बघा तुम्हाला ओम पण दिसणार. आणि आता मातेचं मंदिर पण क्लिअर दिसतोय, थोडाफार तरी पण आहे धुक्का जास्त. फायनली आम्ही आता मित्रांनो आम्ही पार्किंगमध्ये पोहोचलेलो आहोत. ओटी बीटीचं सर्व घेतलं आहे सामान. एवढं सामान बघून ऋषालीच कन्फ्यूज झाली, काय घेऊ ना काय नाही. काय घ्यायचं तुला सांग, काय घ्यायचं आहे? काय कितीला डॉल ते? हा कितीला?
दोनशे साठ रुपये.
दोनशे साठ. अरे एवढी मोठी पूर्ण डॉल घेते ती, काय बोलणार तर. या चला डॉल दे.
ये नहीं मैं तुम लोग को ठहरने की चीज दूंगा.
तर मित्रांनो फायनली आमचं दर्शन झालं, दर्शन वगैरे झालं, आता निघालो इथून. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते आम्हाला कमेंटमधून क-, करून सांगा.